ॲक्च्युली mhadaची हीच साईट the fourth axis पुनवडीची site me search करण्यासाठी आलो होतो
या ठिकाणी मित्रांनो वन बी एच केची नऊ आणि टू बी एच केची नऊ अशी एकूण अठरा घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत.
आणि त्यांचे व्हिडिओज बघून कसं आहे की आमचा बराचसा जो वेळ आहे तो पण वाचतो, कारण त्यांचे व्हिडिओ बघून आमचा तिथं जाण्याचा जो वेळ म्हणा किंवा पैसा म्हणा किंवा इतर गोष्टी असतील, कारण सिटीमध्ये तुम्ही ट्रॅफिक वगैरे बघता, ते कन्सिडर करता वेळ खूप वाचतो. त्याच्यामुळे त्यांना खूप खूप धन्यवाद.
क्रमांक उपलब्ध नसल्याने किंवा महारेरा साईटवरती रेरा क्रमांक जाहिरात दिलेला आहे, पण महारेरा साईटवरती त्याचे डिटेल्स उपलब्ध नसल्याने आम्ही डेट ऑफ कम्प्लिशन सांगू शकत नाही, पण साधारणतः दोन तीन ते साडेतीन वर्ष याला लागू शकतात. आता नेमकं तुम्ही लोकेशन पाहू शकता मित्रांनो. इथे तुम्ही पाहू शकता हा जो दिसतोय मुंबई बेंगलोर हायवे आहे, जो मुंबई पुणे हायवे म्हटलं तरी हरकत नाही. तिथून अगदी जवळच ते तो जो काही the fourth axis आहे, पुनावळेच्या ब्रिज खालून जर तुम्ही गेलात तर सरळ तुम्ही the fourth ॲक्सिसला पोहोचता, तर ते अगदी हायवेपासून अगदी जवळ आहे. आता या ठिकाणी जो काही mhadaने त्यांच्या साईटवरती जो काही फ्लोअर प्लॅन दिलेला आहे त्याच्यानुसार तुम्हाला मी टू बी एच के आणि वन बी एच केचा फ्लॅट दाखवणार आहे. पहिले तुम्ही वन बी एच केचा फ्लॅट बघा, ते सगळे फ्लॅट वेगवेगळ्या स्वरूपाचे वेगवेगळ्या एरियाचे आहेत, लक्षात घ्या. इथे जो उपलब्ध आहे तो मी तुम्हाला दाखवतोय. हा वन बी एच के आहे मित्रांनो. इथे लिव्हिंग रूम आहे, इकडे किचन, इकडे बेडरूम आणि इकडे बाल्कनी देण्यात आलेली आहे. टू बी एच केचं सुद्धा पहा, या ठिकाणी एंट्रन्स आहे, इथून किचन लिव्हिंग रूम इथे आहे, किचन डायनिंग इकडे आहे आणि इकडे दोन बेडरूम देण्यात आलेले आहेत. टू बी एच केसाठी इथे या ठिकाणी तुम्हाला बाल्कनी उपलब्ध नसल्याचं दिसून येत आहे, पण वन बी एच केचं वन बी एच केला बाल्कनी आहे. तर काही फ्लॅटला बाल्कनी आहे आणि काही फ्लॅटला बाल्कनी नाही आहे. आता ते सोयीसुविधा कोणत्या कोणत्या उपलब्ध आहेत तुम्ही पाहू शकता. सनडेक आहे, पार्टी लॉन आहे, पॅन्ट्री एरिया आहे, स्विमिंग पूल आहे, योगा मेडिटेशन सेंटर आहे, त्याशिवाय तुम्हाला बफेट सर्व्हिस एरिया आहे, म्हणजे अलग अलग प्रकारच्या ॲम्युनिटीज या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून देण्यात, म्हणजे चिल्ड्रन्स प्ले एरिया असेल किंवा सिनियर सिटीजन कोर्ट असेल, अशा वेगवेगळ्या फॅसिलिटीज या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्याही तुम्हाला कदाचित मिळू शकतात mhadaच्या या प्रकल्पासोबत, पण त्यासाठी तुम्हाला बिल्डरांकडे तशी चौकशी करावी लागणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे डिस्टन्स काय इथून, तर तुम्ही पाहू शकता एटीन्थ लॅटिट्यूड दोन मिनिटावर आहे, पुणे बेंगलोर हायवे पाच मिनिटावरती आहे, S B Patil public school आहे दहा मिनिटावरती, दुसरं आहे लाईफ पॉईंट हॉस्पिटल वाकड दहा मिनिटावरती आहे, हॉटेल सयाजी वाकड दहा मिनिटावरती आहे, डेकॅथलॉन दहा मिनिटावरती आहे, मुंबई पुणे एक्सप्रेसवे दहा मिनिटावरती आहे, राजीव गांधी इन्फोटेक पार्क ज्याला आपण हिंजवडी I T park म्हणतो ते वीस मिनिटावरती आहे. आता अतिशय महत्त्वाचं येथील मार्केट रेट काय आहे, म्हणजे बिल्डरांचा रेट काय आहे तुम्ही पाहू शकता. वन बी एच केचा रेट दिला मित्रांनो एकोणपन्नास पूर्णांक तेरा लाख, म्हणजे एकोणपन्नास लाख तेरा हजाराला येथील वन बी एच केची घरे ही विकली जात आहेत. यानंतर टू बी एच केचं पहा, या ठिकाणी टू बी एच केची जी काही बिल्डरांची कॉस्टिंग आहे ती आहे चोपन्न लाख एकोणतीस हजार रुपयाला, म्हणजे अर्थातच डबल कॉस्टिंग पडते, म्हणजे डबल म्हणजे साधारणतः पंधरा ते वीस लाखाचा या ठिकाणी फरक पडताना दिसतोय. लमसम तुम्ही जर काढला तर या ठिकाणी दहा ते बारा लाख तुम्हाला नक्कीच बेनिफिट मिळू शकतं. जर तुम्ही ॲम्युनिटीज घेतल्या तर त्याची कॉस्टिंग वाढू शकते. या ठिकाणी तुम्हाला डेव्हलपमेंट चार्जेस वेगळे भरायचे आहेत, त्याचे जी एस टी वेगळी भरायची आहे, तुम्हाला पार्किंग चार्जेस वेगळे भरायचे आहेत. साधारणतः पाच ते सहा लाख रुपये तुम्हाला ते इतर चार्जेस वाप म्हणजे त्याच्याही जास्त जास्त म्हणा सहा ते सात लाख रुपये तुम्हाला इतर चार्जेस भरावे लागणार आहेत. म्हणून जे काही कॉस्टिंगमध्ये तुम्हाला फायदा होईल ते जवळजवळ पंधरा ते वीस टक्क्याचा फायदा या ठिकाणी नक्कीच होऊ शकतो कम्पेअर टू मार्केट आणि mhada.
आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, या घरांसाठी किंवा लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची जी काही मुदत होती ती आज पाच वाजता संपलेली आहे आणि तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायची मुदत ही ही मात्र तुम्हाला सहा जूनला रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत आहे. आज रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकता. आणि जर तुम्हाला N E F T R T G एसद्वारे करायचं असेल तर सात जून दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजेपर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन पेमेंट करू शकता. त्यानंतर ड्राफ्ट लिस्ट, पहिली ड्राफ्ट लिस्ट लागणार आहे अठरा जून रोजी. दुसरी ड्राफ्ट लिस्ट अर्थात फायनल ड्राफ्ट लिस्ट लागणार आहे चोवीस जून रोजी आणि याची लॉटरी होणार आहे मित्रांनो सव्वीस जून दोन हजार चोवीसला सकाळी दहा वाजता याची लॉटरी होणार आहे आणि त्याच्यानंतर याचे रिफंड तुम्हाला मिळणार आहे बारा जुलै दोन हजार चोवीसपासून पुढे तुम्हाला याचे रिफंड तुमच्या खात्यावरती जमा करायला सुरुवात केली. सर काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव पृथ्वीराज राजपूत.
अरे वा, तुम्ही म्हाडाचं बुक करायला आलात?
हो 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 मी ॲक्च्युली म्हाडाची हीच साईट the fourth axis पुनवडीची site me search करण्यासाठी आलो होतो आणि इथं असताना अशी माहिती मिळाली की हा जो प्रोजेक्ट आहे याचं फक्त कमर्शियल जे स्पेस आहे ती आतापर्यंत कंप्लीट झालेली आहे, पण पुढची स्पेस जी आहे म्हणजे जी म्हाडाचे जे फ्लॅट्स असणार आहेत ते अजून इनकम्प्लीट अस आहेत अशी माहिती मिळाली.
ओके. ओके, मग तुम्ही स्वतः राहण्यासाठी घेता का इन्व्हेस्टमेंट म्हणून घेताय?
सध्या तरी इन्व्हेस्टमेंट म्हणून आम्ही घेतो आहे.
अच्छा,
हो, आणि तुर्तास इथं आलेलं असताना जे आर के प्रा आर के व्हिडिओज वगैरे शेअर करतात ते सर आम्हाला भेटले सुदैवाने आणि आम्ही त्यांचे बरे त्यां हो हो आणि त्यांचे व्हिडिओज बघून कसं आहे की आमचा बराचसा जो वेळ आहे तो पण वाचतो, कारण त्यांचे व्हिडिओ बघून आमचा तिथं जाण्याचा जो वेळ म्हणा किंवा पैसा म्हणा किंवा इतर गोष्टी असतील, कारण सिटीमध्ये तुम्ही ट्रॅफिक वगैरे बघतात ते कन्सिडर करता वेळ खूप वाचतो, त्याच्यामुळे त्यांना खूप खूप धन्यवाद.
नाही चांगलं वाटलं, चांगलं वाटलं तुम्हाला भेटून चांगलं वाटलं. बरोबर बरोबर. अरे वा, thank you thank you, all the best.
<laughs>
तुम्हाला तुमच्या स्वप्नातलं घर मिळो असे आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. तर मित्रांनो, हा प्रकल्प नेमका तुम्ही पाहू शकता. मी तुम्हाला इमारत दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला इमारत दाखवली, चार मजल्यापर्यंत कमर्शियल आहे आणि वरती सगळे म्हाडाचे प्रकल्प किंवा म्हाडाचे घरे उपलब्ध केले जाणार आहेत. परंतु अद्यापही म्हाडांचे कुठलेच डिटेल इथे उपलब्ध नाहीत. त्याच्यामुळे वरती काम कधीपर्यंत सुरू होईल, कधीपर्यंत पूर्ण होईल या संदर्भात अजून काही शाश्वती नाही आहे. पण नक्कीच हीच ती लोकॅलिटी आहे, हीच ते इमारत आहे ज्या ठिकाणी म्हाडाची घरे उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. सध्या इथे सॅम्पल फ्लॅट उपलब्ध नाही आहेत, काम सुरू आहे, पण काही दिवसानंतर सॅम्पल फ्लॅट उपलब्ध होईल, सगळी डिटेल आपल्याला मिळणार आहेत. तर आज आपण नेमका स्कीम कोड क्रमांक सातशे सातशे चौऱ्याहत्तर ए आणि B one B H K two B H K येथील प्रकल्पाची माहिती पाहिलेली आहे. पुढील भागात आपण नवीन प्रकल्पाला व्हिजिट देऊन तेथील माहिती पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.